आज सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती आपण साजरी करीत आहोत. भारतातील पहिल्या शिक्षिका, स्त्रीमुक्ती चळवळीच्या पहिल्या नेत्या म्हणून सावित्रीबाई फुले यांचे मोठे योगदान आहे. सावित्रीबाई फुले यांचे पती ज्योतिबा फुले यांच्याकडून शिक्षणाचे धडे घेतल्यानंतर त्यांनी स्वतःची अशी ओळख निर्माण केली. सावित्रीबाई फुले या फक्त महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी म्हणून त्यांचा गौरव करणे पुरेसा होणार नाही, कारण सावित्रीबाई फुले ह्या स्वतः उत्तम कवयित्री होत्या. ज्योतिबा फुले यांचे कोणतेही साहित्य प्रकाशित होण्याअगोदर सावित्रीबाई फुले यांचा काव्य फुले हा संग्रह प्रकाशित झाला होता. सावित्रीबाई फुले या त्यांच्या कविता आणि लोकशिक्षणाचा परिचय देणाऱ्या होत्या. त्या काळामध्ये सावित्रीबाई फुले यांनी इंग्रजी शिक्षणाचे महत्त्व आपल्याला त्यांच्या कवितेतून अधोरेखित केले आहे. त्या त्यांच्या कवितेमध्ये म्हणतात, स्वावलंबनाचा उद्योग प्रपंच, ज्ञानधन संच करी यत्ने, विद्येविन गेले वाया गेले पशु, स्वस्थ नका बसू विद्या घेणे, शूद्र अतिशूद्र दुःख निवारया इंग्रजी शिकाया संधी आली. अशा प्रकारे सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या कवितेसह त्यांच्या लिखाणातून, भाषणातून कायम प्रगती विचाराचा पुरस्कार केलेला आपल्याला दिसून येतो. विद्याधन या भाषणात त्या म्हणतात, आळस, परावलंब वगैरे दुर्गुण न वाढविण्यास व मनुष्याच्या अंगचे सद्गुण वाढण्यास उपयुक्त असा कोणता धर्म असेल तर विद्याधन होय. विद्या देणारा व विद्या घेणारा असे दोघेही या धर्माच्या शक्तीमुळे मनुष्यातील पशुत्वाचा लोप होतो. विद्या देणारा धैर्यशाली, निर्भय बनून विद्या घेणारा सामर्थ्यशाली, शहाणा बनतो. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवते.